नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, BA भाग 3च्या मराठी साहित्य या विषयाच्या पहिल्या सेमिस्टरसाठी साहित्य विचार हे पुस्तक अभ्यासक्रमाला नेमलेलं आहे, हे आपल्याला माहीत आहे. आणि आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे साहित्याचे स्वरूप या प्रकरणातील पहिला भाग साहित्य म्हणजे काय. आणि आज आपण दुसऱ्या भागाकडे वळूया, शास्त्रीय साहित्य आणि ललित साहित्य यामधील काय फरक आहे. शास्त्रीय साहित्य आणि ललित साहित्य. आता ललित साहित्य कोणतं, तर ज्यामध्ये लालित्य असतं. लालित्य म्हणजे काय, तर सौंदर्य. ज्यामध्ये सौंदर्य असतं, सौंदर्याचा आविष्कार असतो. खरं म्हणजे सौंदर्याचा आविष्कार करणे आणि रसिक प्रेक्षकांना, वाचकांना मंत्रमुग्ध करणे, त्यांच्या मनाचं रंजन करणं, मनोरंजन करणं हे ज्या साहित्याचं प्रधान हेतू आहे त्या साहित्याला ललित साहित्य असं म्हणूया. आणि आपण ललित साहित्याचे BA भाग 1, 2ला काही प्रकारसुद्धा पाहिलेले आहे. जसं कथा असेल, कविता असेल, नाटक असेल, कादंबरी असेल, एखादं प्रवास वर्णन असेल, चरित्र असेल, आत्मकथन असेल, स्वकथन असेल, असे अनेक प्रकार आपण अभ्यासलेले आहे. हे सगळे ललित साहित्याचे प्रकार आहे. आता शास्त्रीय साहित्य म्हणजे काय, ज्या साहित्यामध्ये एक अचूकपणा असतो, निश्चितता असते, एकच अर्थ लागतो, म्हणजे तिथे एका शब्दाचा एकच अर्थ असतो मित्रांनो. पण साहित्यामध्ये एका शब्दाचे अनेक अर्थ निघू शकतात. एखादी कविता आहे, ती असेल, एखादी कविता असेल जसे की ऐल्या तटावर पैल्या तटावर हिरवाळी घेऊनी, निया सावळा झरा वाहतो बेटा बेटा तुनी, चार घरांचे गाव चिमुकले, चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, आणि शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे, पांढरी पाय वाट तयातुनी आडवी तिडवी पडे, आणि शेवटी चालली काळ्या डोहाकडे. ही कविता प्रसिद्ध कविता आहे. आता कवीने ही कविता निर्माण केली, कवीची ही खास निर्मिती आहे. आता निर्माण करत असताना कवीला कोणता निसर्ग वाटला किंवा काय अभिप्रेत होतं हे कवीचं कवीला माहीत, पण कवीच्या मनामधला जो अर्थ आहे तोच अर्थ आपल्याला भावेल असं नाही. आपली मूस ज्या संस्कारातून तयार झाली असेल, आपण ज्या संस्काराने आपलं व्यक्तिमत्व घडलेलं असेल त्या पद्धतीने आपण त्या कवितेकडे पाहतो. आणि म्हणून ललित वाङ्मयामध्ये एका शब्दाला एकच अर्थ राहत नाही, तर इथे एका शब्दाचे अनेक अर्थ निघते. आणि मग आपल्या लक्षात येतं की कुणाला तरी असं वाटतं की ती जी पांढरी पायवाट आडवी तिडवी पडे, तर कुणाला असं वाटेल की हे तर सर्वसामान्य निसर्ग आहे, सर्वसामान्य वातावरण आहे. जेव्हा खेड्यातून आपण लहानपणी शहरामध्ये पायवाटेने शाळेमध्ये जायचो तेव्हा ती काळ्या जमिनीवरची पायवाट पुन्हा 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 आपण त्यावरून चालत असल्यामुळे ती पांढरी व्हायची. पायवाट पांढरी आडवी तिडवी पडे. पांढरं पायवाट आहे ती, राजमार्ग थोडाच आहे तो, हायवे थोडाच आहे की सरळ राहणार आहे. पायवाट आहे, पायवाट ही आडवी तिडवी असते आणि मग ती आडवी तिडवी पडे. कुणाला वाटेल की हे सर्वसाधारण आपलं एक निसर्ग चित्रण आहे. कुणाला वाटेल की पांढरी पायवाट तयातून आडवी तिडवी पडे म्हणजे कोणीतरी पांढरं वस्त्र परिधान केलेलं, कदाचित काही लोक धर्माच्या अनुषंगाने याचा विचार करतील की पांढरं वस्त्र परिधान करणारा एखादा ऋषी असेल, एखादा मुनी असेल, किंवा एखादा विचार असाही करेल की पहिलं तटावर त्या चिमुकल्या गावामध्ये माझी सखी आहे जी आता D.Ed करते आहे आणि ती D.Ed करणारी सखी पांढरी पायवाट म्हणजे ती माझी सखी आहे, ती येत आहे. आणि काळा डोहाकडे, काळा जरी शब्द सोडला तर डोह हे अगाध किंवा प्रचंड खोलीचं, मग ज्ञानसुद्धा खोलच असते की, मग त्या ज्ञानाकडे ती चाललेली आहे. किंवा काहीला असं वाटेल की नाही, पैल टेकडीवर लहानसं चिमुकलं गाव आहे आणि त्या गावामध्ये एक विधवा आहे, विधवेचा पुनर्विवाह झालेला नाही आहे, त्यामुळे विधवेचं काहीतरी पाऊल वाकडं पडलेलं आहे आणि जगायचं कसं हा प्रश्न आहे आणि म्हणून मग तिला आता जगणं नकोसं आहे, कारण पाऊल वाकडं पडलेलं आहे आणि तिला आता मरायचं आहे. तर मग ती पांढरी विधवा, पायवाट पांढरी, पांढरी विधवा, ती पांढरे वस्त्र परिधान केलेली विधवा काळा डोहाकडे, काळा डोह हे मरणाचं प्रतीक आहे आणि मग त्या मरणासाठी ती चाललेली आहे, आत्महत्या करायसाठी चाललेली आहे. काहींना वाटेल की तसं नाही बाबा, पाण्यात पाय टाकून बसला असला ऋषी. आता ज्या पद्धतीने तो औदुंबर आहे तो एक ऋषी वाटतो. काहींना असं वाटेल की ती स्त्री स्त्री आहे पण ती भक्त आहे, भक्त ऋषीच्या भेटीला चाललेली आहे. काहींना असं वाटेल की काळा डोहाकडे, काळा हा कृष्णाचं प्रतीक आहे, कृष्णाचा रंग आहे, डोह अगाध ज्ञान आहे, अगाध ज्ञानाचं प्रतीक म्हणजे कृष्ण आहे, काळा आहे. आणि मग तो कृष्ण तिथे जणू काही बसलेला आहे आणि त्या कृष्णाच्या भेटीला ती राधा चाललेली आहे. मित्रांनो, कविता एकच आहे पण कवितेचा अर्थ प्रत्येक व्यक्तीने वेगवेगळ्या काढलेला आहे. का? जसा व्यक्ती असेल तशी त्याची दृष्टी आणि जशी दृष्टी असेल तशी त्याला दिसते सृष्टी. कवितेमध्ये असं होतं, ललित साहित्यामध्ये असं होतं. इथे एका शब्दाचे अनेक अर्थ आपल्याला काढता येतात, पण शास्त्रीय साहित्यामध्ये एका शब्दाला एकच अर्थ असतो, एक शब्द एक अर्थ.
ललित साहित्यामध्ये एक शब्द व्यक्तिगणित अनेक अर्थ निघू शकतात. हा दोघांमधला फरक. मित्रांनो, दुसरं असं की शास्त्रीय साहित्य हे वस्तुनिष्ठ असतं. वस्तुनिष्ठ म्हणजे काय? वस्तू, घटक, आणि ते त्याला प्रमाण मानणे, बस ते म्हणजे तेच, तेवढं म्हणजे तेवढंच. म्हणजेच H2O हे तुम्ही अचलपूरला म्हटलं तरीही तेवढंच होते आणि यवतमाळला म्हटलं तरीही H2Oच. पण इथे मात्र ललित साहित्यामध्ये तसं होत नाही. इथे ललित साहित्यामध्ये पाणी म्हटलं की पाण्याचे अनेक रंग निघते. पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए उसके जैसा. पाण्याचे रंग माणसागणिक बदलत जाते. शास्त्रामध्ये तसं होत नाही. इथे ललित साहित्यामध्ये मात्र मित्रांनो, दैनंदिन जीवन जगत असताना ललित साहित्यामध्ये जे काही शब्द राहतात ते दैनंदिन जीवनापेक्षा वेगळे राहतात. पण ललित साहित्यामध्ये व्यक्तिनिष्ठता असते. व्यक्तीला काय भावते तशा पद्धतीनं असतं. आता दैनंदिन जीवनामध्ये आपण असं म्हणू शकतो की आईला म्हणू शकतो की आई, आंघोळीसाठी गरम पाणी टाक. आई गरम पाणी किती पाहिजे ना आपल्याला हे आई समजून घेते आणि त्या पद्धतीने गरम पाणी टाकते आपल्याला. म्हणजे गरम म्हणजे नेमकं किती हो? आता सगळ्यांना सारख्याच पद्धतीने गरम लागेल का? काल परवा जन्माला आलेलं बाळ आहे, त्याला गरम पाण्याने आंघोळ घालायची आहे, त्याचं गरम पाणी आणि 35 वर्षाचा माणूस आहे जो की आता पावसामधून ओला होऊन आलेला आहे किंवा प्रचंड थंडीचे दिवस आहे, त्या थंडीमधून कुडकुडत तो आलेला आहे आणि त्याला आता गरम पाण्याने आंघोळ करायची आहे. किंवा एखादा जर्जर झालेला म्हातारा माणूस आहे, त्याला गरम पाण्याने आंघोळ करायची आहे. त्या म्हाताऱ्या माणसाच्या आंघोळीचं गरम पाणी, 35 वर्षाच्या थंडीमधून कुडकुडत आलेल्या माणसाला लागणारं गरम पाणी आणि नुकताच जन्माला आलेल्या बाळासाठी आंघोळीसाठी लागणारं गरम पाणी, मित्रांनो तीनही गरम पाणी सारखंच आहे का हो? पण तरीही जेव्हा आपण असं म्हणतो की आंघोळीसाठी गरम पाणी टाक, तेव्हा आई बरोबर गरम पाणी टाकते की नाही? टाकते. कारण ललित साहित्यामध्ये किंवा दैनंदिन व्यवहारामध्ये असं एक परफेक्शन नसावं, नसतंच. तिथे व्यक्तीनुसार आई समजून घेते की आपला मुलगा 10 वर्षाचा आहे, 35 वर्षाचा आहे, 15 वर्षाचा आहे आणि त्याला त्याच्या स्वभावानुसार एवढं गरम पाणी पाहिजे आहे, मग त्या पद्धतीने कमी जास्त 19-20 अशा पद्धतीने टाकून देते. हे झालं ललित साहित्यामधलं. इथे मात्र शास्त्रीय साहित्यामध्ये तसं चालत नाही. शास्त्रीय साहित्यामध्ये गरम पाणी म्हणजे किती? गरम पाण्याचा काटा मोडेल एवढा, कोमट होईल तेवढं, किंवा अंगावर टाकल्यावर अंगाचे साल निघून जाईल तेवढं, किंवा त्यामध्ये अंडे टाकले तर उकळून जाईल तेवढं गरम पाणी, असं इथे म्हणता येत नाही. इथे असं म्हणावं लागेल, गरम पाणी आंघोळीला टाक म्हणजे एवढं डिग्री अंश सेल्सिअस तापलेलं गरम पाणी कर. निश्चितता, परफेक्शन, अचूकता.
शास्त्रीय साहित्यामध्ये पाहिजे. आणि म्हणून शास्त्रीय साहित्य हे एका वस्तूला प्रमाण मानते, म्हणून ते वस्तुनिष्ठ असते. आज इथे दिसलेली वस्तू ती अमेरिकेमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने दिसेल, पण अचलपूरला एखादी भावलेली कविता, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, ज्याची निसर्गाची दृष्टी आहे, ज्याचं छानपैकी पोट भरलेलं आहे, निसर्गाकडे पाहण्याची छान दृष्टी आहे, त्याला वाळलेलं गवत सुद्धा त्याची जर प्रेयसी सोबत असेल तर त्याला हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती तो फुलराणी नाही म्हणणार, माझी राधा खेळत होती असं म्हणेल. कारण त्या वाळलेल्या गवतामध्ये सुद्धा त्याचं मन प्रेमाने भरलेलं आहे, त्यामुळे ते गवत सुद्धा त्याला हिरवं दिसेल. आणि एखादा वयोवृद्ध माणूस ज्या माणसाला मुलांनी सोडून दिलेला आहे, घराच्या बाहेर काढून दिलेला आहे, आणि तो पावसाळ्यामध्ये या गावावरून त्या गावावर जात असताना मधात हिरवं कुरण दिसते आहे, त्याच्या डोळ्याने दिसते आहे मित्रांनो, पण ते हिरवं कुरण सुद्धा त्याला हिरवं कुरण वाटेल का? वाटेल का हिरवे हिरवे गार गालीचे? नाही, त्याचं मन ओसाड झालेलं आहे, उजाड झालेलं आहे, भकास झालेलं आहे. आणि मग त्याला असं वाटेल की हिरवं हिरवं कुरण सुद्धा ते वाळलेलं गवत वाटेल, जर्जर झालेलं गवत वाटेल. का? तर इथे व्यक्ती महत्त्वाचा आहे. ललित साहित्य हे व्यक्तिनिष्ठ असतं. व्यक्ती तो कसा आहे, त्याचं मन सुकलेलं आहे म्हणून गवत सुकलेलं दिसतं. आधीचा तो जो 12-25 वर्षाचा तरुण होता, त्याचं मन हिरवगार होतं, तारुण्याने भरलेलं होतं, म्हणून वाळलं गवत सुद्धा त्याला हिरवं हिरवं दिसतं. ललित साहित्यामध्ये काय होतं, ललित साहित्यामध्ये एखादा प्रसंग हा व्यक्तीला कसा भावतो ते महत्त्वाचं असतं, म्हणून इथे व्यक्तिनिष्ठता असते, तर शास्त्रीय साहित्यामध्ये वस्तुनिष्ठता असते. मित्रांनो, शास्त्रीय साहित्य हे ज्ञानासाठी निर्माण झालेलं असतं, तिथे ज्ञान महत्त्वाचं आहे. पण ललित साहित्यामध्ये मनोरंजन महत्त्वाचं आहे, सौंदर्य महत्त्वाचं आहे. कोणत्याही ललित वाङ्मयाचा आत्मा हा सौंदर्य असतो. सौंदर्याचा आविष्कार करणं हे ललित साहित्याचं लक्षण असतं, कार्य असतं. इथे सौंदर्य महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षातलं घाणीचं कुरूप असणारं जीवन साहित्यामध्ये सौंदर्य घेऊन येतं. म्हणून साहित्याचं कार्य हे सौंदर्याचा आविष्कार करणं असतं. आणि सौंदर्याचा आविष्कार का, तर जे काही वाचक श्रोते असतील त्यांचं रंजन करणे, मनोरंजन करणे असते. मनाचं रंजन करणे हे साहित्याचं काम असतं. मित्रांनो, साहित्य, ललित साहित्य हे मनाला आवाहन करतं, तर शास्त्रीय साहित्य हे डोक्याला, बुद्धीला आवाहन करतं. शास्त्रीय साहित्य हे ज्ञान देण्यासाठी निर्माण होतं. म्हणजेच पहिलं तोके काकू कोकत आहे, शगुनगे माय सांगत आहे, ही जेव्हा ज्ञानेश्वराची आपण गवळण पाहतो तेव्हा पहिलं तोके काकू कोकत आहे म्हणजे तो कावळा कुठे बसलेला असेल, कोणत्या प्रदेशात बसलेला असेल, हे आपण त्या साहित्यामधून विचारत नाही. खरं म्हणजे विचारण्याचं कारणही नसते. ते छानपैकी एक ते विरहिणी आहे, ती विरहिणी आहे, तिचा पती दूरदेशी गेलेला आहे आणि तो तिचा विरह तिला अधिक उद्विग्न करतो आहे आणि म्हणून ती कावळ्याला सुद्धा, कावळा हा अशुभतेचं प्रतीक असून सुद्धा या ठिकाणी कावळा हा शुभतेचं शुभ संकेत म्हणून येतो आहे. आणि ती कावळ्याला ती आराधना करते, याचना करते की हे कावळा सांग सांग माझा पती कुठे आहे, तुला सोन्याने तुझे पाय, तुझे कडं तुझ्या पायामध्ये टाकेल, अशा पद्धतीने. इथे आपण सोन्याचा भाव विचारत नाही, सोनं कोणत्या क्वालिटीचं आहे, 24 कॅरेट आहे, 20 कॅरेट आहे, 18 कॅरेट आहे हे विचारत नाही. पण शास्त्रीय साहित्यामध्ये ज्ञान महत्त्वाचं आहे. इथे आपण ज्ञानासाठी जातो आहे शास्त्रीय साहित्यामध्ये, आणि ललित साहित्यामध्ये आपण ज्ञानासाठी जात नाही. अर्थात ललित साहित्याला ज्ञानाचं, उपदेशाचं, बोधाचं वावडं आहे अशातला भाग नाही, पण ते त्याचं मुख्य प्रयोजन नाही. मनोरंजनासोबत ज्ञान असतेच, पण पहिली लेअर ही मनोरंजनाची असते आणि दुसरी तिसरी लेअर हे ज्ञानाची, उपदेशाची, बोधाची असते. आणि म्हणून ललित साहित्यामध्ये निखळ मनोरंजन अपेक्षित असते, तर शास्त्रीय साहित्यामध्ये ज्ञान मिळवणं हे अपेक्षित असते. या अर्थाने शास्त्रीय साहित्य हे बुद्धिनिष्ठ असते, कारण ते बुद्धीला आवाहन करते. बुद्धीला मानेल तेच आपल्याला स्वीकारायचं असते, तेच आपल्याला घ्यायचं असते. इथे तर्काने व्यवहार जमत नाही. बुद्ध असं म्हणतात की मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. इथे कोणावर विश्वास ठेवायचा नाही, काही नाही. जे तिथे लिहिलेलं आहे, गणितीय भाषेमध्ये सांगायचं झाल्यास 2 + 2 बरोबर 4 असं शास्त्र सांगतो. शास्त्रामध्ये 2 + 2 बरोबर 4च होते. H2O म्हणजे H2Oच. पण तेच जर आपण ललित साहित्यामध्ये घेतलं तर ललित साहित्यामध्ये 2 + 2 4 होईलच याची गॅरंटी नाही. 2 + 2 कधी 3ही होऊ शकते, 2 + 2 कधी 5ही होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला हे थोडं वेगळं वाटत असेल की 2 + 2 हे गणित तुम्ही लहानपणापासून शिकलेले आहे, ते 4च होते, 5 कसे होईल? व्यक्तिमनाचा संबंध येतो. ललित साहित्यामध्ये हा मनाचा संबंध येतो. मन जरी सर्वांना दिलं असलं तरी ते मन सर्वांचं सारखं नाही आहे. वर्गात तुम्ही बसल्यानंतर कुणाचं मन बाजूच्या बेंचकडे जातं, वारंवार जातं, तशीच पाहते ती नेहमी वारंवार जातं, तर कुणाचं मन काल परवा आलेल्या पाहुण्यांकडे जातं, कुणाचं मन आता होतं भुईवर गेलं गेलं आकाशात. ललित साहित्यामध्ये मनाला आवाहन केल्या जाते, मनाला अधिक महत्त्व दिले जाते आणि म्हणून मग ललित साहित्यामध्ये मनाने घेतलेल्या अनुभवाचा महत्त्वाचा विषय असतो. ललित साहित्यामध्ये आपण काय करत असतो मित्रांनो? आपण ललित साहित्यामध्ये कोणीतरी एखाद्या लेखकाने घेतलेला अनुभव, त्या अनुभवाचा आपण अनुभव घेत असतो. ललित साहित्यामध्ये आपण एखाद्या कवीने, एखाद्या लेखकाने घेतलेल्या अनुभवाचा अनुभव घेत असतो. ते अनुभव आपले नसतात, ते त्या लेखकाचे असतात, पण त्या लेखकाचे अनुभव, त्या अनुभवांचं सार्वत्रिकरण होते, वैश्विकरण होते आणि ते अनुभव आपले वाटायला लागतात. एवढी त्यामध्ये वास्तव आणि कल्पितता संमिश्रता त्यांची झालेली असते, संमिश्रण झालेलं असतं आणि ते अनुभव आपले वाटायला लागतात. आणि मग त्याच्या पायात मोडलेला काटासुद्धा आपल्याही पायात कुठे मोडला की काय अशा पद्धतीने वाटतं. जेव्हा अशोक पवार मेलेल्या बकरीची नव्हे तर सडलेल्या बकरीची गोष्ट सांगतात आणि जेव्हा 8 दिवसाची झड निर्माण झालेली असते, 8 दिवस पोटांमध्ये, लहान पोरांच्या मोठ्या माणसांच्या पोटामध्ये कावळे बोंबललेले असते, प्रचंड भूक लागलेली असते, आगीचे आगडोंब उठालेले असते आणि अशा वेळेस भूकच महत्त्वाची असते. आणि एक माणूस शौचात जाता जाता त्याला कुठेतरी मेलेल्या बकरीचा वास येतो, त्या वासाच्या अनुषंगाने तो जात जात असताना त्याला मेलेली बकरी दिसते, तसाच युद्ध जिंकल्यासारखा त्याला आनंद होतो आणि त्या आनंदाच्या भरात तो पालाकडे जातो. पालातील लोकांना म्हणतो की चला रे चला, बकरी तिथे मेलेली आहे, चला तिला आपण आणूया आणि शिजवूया आणि खाऊया. सारे लोक आपल्या घरामधले असले नसले शस्त्र नेतात आणि त्या मेलेली बकरीला उचलण्याचा प्रयत्न करतात. जसे उचलतात तशा बुचू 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 अळ्या पडते. काही लोक म्हणतात की अरे रे अळ्या पडलेल्या आहे, नाही उचलायचं. काही म्हणतात की काय करायचं, धुवून टाकू आपण, पोटाची भूक महत्त्वाची आहे, पोटाची भूक माणसाला काय बी करायला लावतं. मेलेली बकरी उचलतात, धुतात आणि घरी आणतात, दिवाळी साजरी होते. मित्रांनो, हा अनुभव त्यांचा आहे. बिराड या आत्मकथनामध्ये त्यांनी लिहिलेला हा अनुभव त्यांचा आहे. पण जेव्हा हा अनुभव आपण वाचतो तेव्हा आपल्याही इथे वर्गामध्ये बसल्या बसल्या किळस निर्माण होते. एवढं किळसवाणं जीवन काही माणसं जगतात. हा अनुभव त्यांचा आहे, पण तो अनुभव आपला होतो. हा कधी आपण अनुभव घेतला का? नाही. पण जर अनुभव घेतला नाही तर त्या मेलेल्या बकरीची दुर्गंधी अजूनही एवढ्या वर्षानंतर अजूनही आपल्या नाकामध्ये, आपल्या मनमेंदूमध्ये का बरं येते? कारण तो अनुभव त्यांचा राहत नाही, तो अनुभव आपला होतो. ललित साहित्यामध्ये जे काही अनुभव असतात ते अनुभव साहित्यिकाचे असतात, कवीचे असतात, लेखकाचे असतात, त्यांच्या अनुभवाचा आपण अनुभव घेत असतो. शास्त्रीय वाङ्मयामध्ये अनुभवण्याचा विषय नसतो, तर बाप दाखव नाही तर श्राद्ध कर.
जे दिसते तशा पद्धतीने त्याला प्रमाण मानावंच लागतं, त्याची शास्त्रीय पद्धतीने उकल करावीच लागते, तरच ती गोष्ट खरी आहे असं म्हणावं लागतं. इथे एखादी गोष्ट खरी आहे असा आपण अट्टहास धरू शकत नाही, कारण त्या त्या मनाने त्या त्या वेळेस घेतलेला तो तो त्याचा प्रत्यय असतो, त्याची अनुभूती असते. आणि म्हणून इथे एखादी गोष्ट प्रत्येक माणसाला सारखी वाटेलच असं नाही, कारण इथला अनुभव हा व्यक्तिनिष्ठ असतो. अशा पद्धतीने मित्रांनो, शास्त्रीय साहित्य आणि ललित साहित्य यामध्ये मूलतः भेद आहे. शास्त्रीय साहित्य हे बुद्धिनिष्ठ असतं, ललित साहित्य हे अनुभव महत्त्वाचा असतो. शास्त्रीय साहित्यामध्ये अचूकता पाहिजे, ललित साहित्यामध्ये अचूकतेला तिथे अर्थ नसतो. इथे व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात. शास्त्रीय साहित्यामध्ये ते जे साहित्य आहे ते साहित्य ज्ञान देतं. ललित साहित्यामध्ये मनोरंजन हा त्याचा प्रधान विषय असतो, प्रधान हेतू असतो. शास्त्रीय वाङ्मयामधलं, शास्त्रीय साहित्यामधलं जो अनुभव आहे, जे काही विश्लेषण आहे, जे काही निष्कर्ष आहे, ते निष्कर्ष जगातल्या कोणत्याही भूभागामध्ये सारख्याच पद्धतीने प्रत्ययास येतात. ललित साहित्यामध्ये एखादी कविता सगळ्यांना सारखी भासेलच भावेलच असं नाही, इथे व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती अशा पद्धतीने दिसतं. आणि ललित साहित्याचा विषय हा मनोरंजन असतो, तर शास्त्रीय साहित्याचा विषय हा ज्ञान देणे असतो. अशा पद्धतीने दोहोंमध्ये मूलतः फरक आहे. आपण आणखी यानंतरचे मुद्दे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. पाहत रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.